या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
ST महामंडळाचे राज्य शासनामध्ये विलगीकरण करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी ऐन दिवाळीत संप पुकारला आहे. राज्यातील 250 पैकी 220 आगार सोमवार 8 नोव्हेंबर पर्यंत बंद झाले आहे. त्यात सिन्नर आगाराने देखील आपला सहभाग नोंदविल्याने नेहमी गर्दीने फुलून गेलेला बसस्थानक परिसरात कमालीची शांतता पसरली आहे. राज्याची जीवनवाहिनी असलेली ST आज ठप्प झाली. ST कर्मचाऱ्यांचा संप सोमवार 8 नोव्हेंबर रोजी अधिक चिघळला आहे. त्यामुळे राज्यभरात अनेक डेपोमधून एकही बस बाहेर पडलेली नाही. ST सेवा अचानक ठप्प झाल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहे. सिन्नर आगारातही स्मशान शांतता पसरली असून या आंदोलनाला गालबोट लागू नये यासाठी सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी बस स्थानक परिसराचा ताबा घेतला आहे. राज्यभरातील सर्व STची चाके थांबली असून 250 आगारांपैकी 220 आगार या संपात उतरले आहेत. आपण संप नव्हे तर काम बंद आंदोलन केल्याचे ST कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. लालपरीला अचानकपणे ब्रेक लागल्याने अनेक प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. पर्यायी व्यवस्था म्हणून प्रवाशांनी खाजगी वाहनाचा आसरा घेण्याचा प्रयत्न केला तर तिथेही त्यांना जादा दराचा सामना करावा लागला. खाजगी वाहनधारकांनी देखील या संधीचा फायदा घेत प्रवाशांची लूट केल्याचे दिसत आहे. त्यामुळे या काम बंद आंदोलनाचा तोडगा काय निघतो व कधी निघतो यावर सगळ्यांचे लक्ष लागले आहे. अनेक प्रवासी तासनतास ST कधी निघणार यांची वाट पाहताना दिसले. मात्र त्यांच्या हाती निराशा आल्याने त्यांनी नाविलाजास्तव खाजगी वाहनांचा आसरा घेतला असला तरी प्रवाशांची मोठ्या प्रमाणात लूट होताना दिसत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध.
व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.